आता आज आपल्याला बघायचंय पूर्णांक संख्या आणि त्याच्यावरच्या क्रिया. तर पूर्णांक संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येमध्ये शून्य असतो, म्हणजे पूर्ण संख्या शून्यापासून चालू होतात. आपण पाहिलं होतं की नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होतात? 1 पासून. कुठून सुरुवात होती? 1, 2, 3, 4 अशा अनंतापर्यंत, आहे का नाही? आणि पूर्ण संख्या शून्यापासून चालू होतात, 0, 1, 2, 3, 4 ह्या या सुद्धा अनंतापर्यंत. नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्येमध्ये एकच फरक आहे, शून्याचा. पूर्ण संख्येमध्ये शून्य आहे तर नैसर्गिक संख्यामध्ये शून्य नाही. आता पुढचा भाग आहे पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे त्याची एक संख्या रेषा आपण तयार करू की त्या रेषेवरती सर्व संख्या असतात. शून्याच्या उजव्या बाजूला अधिक संख्या असतात तर शून्याच्या डाव्या बाजूला वजा असलेल्या संख्या असतात. आपण ही संख्या रेषेवर पाहू. मध्यभागी काय घेतो मी? शून्य घेतो. आता या शून्याच्या उजव्या बाजूला सारख्या अंतरावर अधिक 1, अधिक 2, अधिक 3, अधिक 4, अधिक 5, अधिक 6, अधिक 7, अधिक 8 आणि त्या शून्याच्याच डाव्या बाजूला सेम अंक सारख्याच अंतरावर असतो, वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, वजा 5, वजा 6, वजा 7 आणि वजा 8. तर या झाल्या पूर्णांक संख्या. फरक लक्षात आला तुम्हाला? या पूर्णांक संख्या सुद्धा इकडे आपण कुठपर्यंत लांबवू शकतो? अनंतापर्यंत. आणि इकडे सुद्धा त्या आपल्याला अनंतापर्यंत लांबवता येतील. आता आपण एक पाहिलंय याच्या आधीच्या लेक्चरमध्ये की वजा 1 आणि 1 या कोणत्या संख्या आहेत? एकमेकींच्या विरुद्ध संख्या आहेत, है ना? वजा 2 ची विरुद्ध संख्या वजा 2 ची अधिक 2, वजा 3 ची विरुद्ध संख्या अधिक 3, या एकमेकींच्या विरुद्ध संख्या आहेत. लक्षात आलं? आता या पूर्णांक संख्येवरील आपल्याला क्रिया बघायच्या आहे. पूर्णांक संख्येमध्ये कोणत्या कोणत्या क्रिया करतो आपण? बेरीज करतो, वजाबाकी करतो, गुणाकार करतो आणि भागाकार करतो. या प्रत्येक घटकावर आपण दोन दोन तीन तीन उदाहरणं पाहू, तुम्हाला ते लक्षात येईल. पैसे उधार देणे आणि घेणे या दोन कन्सेप्ट आपण इथं वापरू. समजा माझ्याकडे पैसे आहेत, त्याला काय म्हणू आपण? अधिक. माझ्याकडे पैसे आहेत, मला कुणाकडनं घ्यायची गरज नाही. आणि समजा मी कुणाकडनं तरी घेतले, त्याला चिन्ह काय वापरायचं? वजा. या प्रकारे आपण या पूर्णांक संख्येवरील किंवा पूर्ण संख्येवरील क्रिया चांगल्या प्रकारे समजू शकतो. समजा माझ्याकडे 3 रुपये आहेत, आणि मला कुणीतरी 3 रुपये दिले, किती झाले? 6. वाढले की नाही माझ्याकडे? माझ्याकडे झाले अधिक 6, है ना? मग आता गणितामध्ये अधिक हे चिन्ह न लिहिण्याची प्रथा आहे, म्हणजे ते चिन्ह दिलं काय आणि नाही दिलं काय. हे चिन्ह नसलं म्हणजे तिथं कोणतं चिन्ह आहे? अधिकचं चिन्ह आहे. कोणतं चिन्ह आहे? अधिक. आता हे माझ्याकडचे 3 आणि मला एका जणाने 3 रुपये दिले, दोन्ही मिळून किती झाले? 6 रुपये झाले. आज एक गणित बघू. माझ्याकडे 7 होते आणि एका जणाने मला 10 दिले, माझ्याकडे किती झाले आता? 17 झाले. किती? अधिक 17 झाले ना, बरोबर. ही झाली बेरीज.
बरोबर? आता वजाबाकी कशी असेल समजून घ्या. वजाबाकी बघा, माझ्याकडे 10 रुपये आहे, बरोबर? आणि मला कुणाचे तरी 7 रुपये द्यायचे आहेत. मी घेतले होते ना कधीतरी, त्याचे मला किती द्यायचे? 7. किती रुपये उरले? 3. माझ्याकडचेच उरले ना, का दुसऱ्याकडचे उरले? माझ्याकडे 10 होते, त्याचे मला 7 द्यायचे होते, है ना? मग माझ्याकडे माझेच उरले ना, म्हणून अधिक 3. लक्षात येत आहे? हे पैसे माझे 10 जास्त होते, त्यातले मला 7 असे कमी द्यायचे होते दुसऱ्याचे, ते दिले. माझ्याकडे माझेच पैसे किती उरले? 3 उरले, बरोबर? आता बघा, मला द्यायचे होते 10 दुसऱ्याला आणि आणखी एका मित्राचे मला 7 द्यायचे होते. किती द्यायचे होते? 7 द्यायचे होते. मग मला एकूण देणं किती झालं? लक्षात येत आहे? बघा, हे पण वजा आहे, हे पण वजा आहे, दोन्ही वजा वजा आहे, यांची काय झाली? बेरीज झाली. हे पण द्यायचे, हे पण द्यायचे, हे 10 द्यायचे, हे 7 द्यायचे, एकूण किती द्यायचे? 17. म्हणजे काय करावं लागेल? वजा चिन्ह द्यावं लागेल ना. मला एका मित्राचे 10 द्यायचे, एका मित्राचे 7 द्यायचे, द्यायचेच इथे. माझ्याकडे 1 रुपया नाही, मी एका मित्राकडे एक्स, एका मित्राकडनं ए, एका मित्राकडनं 10 घेतले, दुसऱ्या मित्राकडनं 7 घेतले. माझ्याकडे टोटल उधारी किती झाली? म्हणजे मला एकूण किती द्यायचे आता? 17 द्यायचे आहेत. बघूयात अजून का. आता बघा, एका मित्राचे मला 10 द्यायचे होते. किती द्यायचे होते? 10. आणि माझ्याकडे मी काम केल्यामुळे माझ्याकडे 8 रुपये आले. मग मी काय करेल, ते 8 रुपये त्याला देईल ना. मग मला किती द्यायचं बाकी राहील? 2. किती द्यायचं बाकी राहील? बाकी राहील, द्यायचेत ना अजून ते. मग त्याला चिन्ह कोणतं येईल? वजाचं येईल. लक्षात येत आहे? बघा, इथे एक गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या, अधिक आणि वजा असेल तर काय करावे लागते? वजा बाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह त्याला द्यायचं. दोन्ही वजा वजा असेल तर काय होते? बेरीज होते. बघा, वजा 10 वजा 7 काय झाली? बेरीज झाली ना. आणि दोन्ही द्यायचे होते म्हणून त्याचं चिन्ह आलं वजा. आता इथे बघा, एक वजा एक अधिक, केली काय आपण? वजा बाकी. आणि मोठी संख्या कोणती आहे? 10, त्याचं चिन्ह त्याला आलं. ठीक आहे. हे गणिताच्या भाषेत थोडं अवघड वाटत असेल तुम्हाला समजायला, परंतु आपल्या उधारीच्या देण्या घेण्याच्या भाषेमध्ये ते अगदी सोपं वाटतंय, बरोबर? कोणतंही गणित आलं तसं ठेवा त्याला. आता बघा, एक गणित घेतो मी हा तुमच्यासाठी. माझ्याकडे आहेत 15. किती आहेत? 15. आणि एका मित्राचे मला द्यायचे आहेत 12. देऊन टाका. दिले ना? माझ्याकडे 15 होते, त्याचे 12 मी त्याला दिले. किती उरले? 3 उरले. कोणाकडचे उरले? माझ्याचकडचे उरले, म्हणून त्याला चिन्ह येणार अधिक 3. कळतंय? आता याला उलट पण लिहू शकतो बरं का आपण. म्हणजे मला द्यायचे होते 12 आणि माझ्याकडे होते 15. 12 माझ्याकडच्या 12 15 मधनं 12 दिले, किती उरले? 3 उरले, माझ्याकडचेच उरले. लक्षात येते? लक्षात येते? मग आता मी एक गणित देतो, सोडवता? बर, हा, हे बेरजेचं आणि ते वजाबाकीचं दोन्ही सोडवा. बेरजेच देऊया का अजून? बेरजे सोपे, वजाबाकीच देतोय का? 1 2 3 4, 4 गणित काढा बरं, या उदाहरण काढा इकडचे. हे नका सोडत बसू, याचे उत्तर सांगा मला पटापट पटापट पटापट. हे जे राहिले सोडवायचे त्याचे उत्तर सोडा पटकन, वेळ नाही आपल्याकडे. याचं उत्तर काय तर तोंडी आहे. माझ्याकडे 10 होते, मी काम केलं, माझ्याकडे 17 रुपये आले. किती झाले? 27, बरोबर. माझ्याकडे 27 होते, अजून काम केलं मी, माझ्याकडे 10 रुपये आले, 37 झाले, बरोबर. हे बघा, एका मित्राचे मला 25 द्यायचे होते, आणखी एका मित्राचे मला 25 द्यायचे होते, हे 15 द्यायचे होते. मग माझ्याकडे एकूण उधारी किती झाली? एका मित्राचे 25, दुसऱ्या मित्राचे 15. हा, 35 होईल का 40 होईल? 40 वजा 40 होणार, बरोबर. काय होणार? वजा 40, कारण की याचे पण देणं आहेत मला आणि याचे पण देणं आहेत. टोटल देणं किती झालं माझं? वजा 40. आता बघा इथे बघा, एकाचे 10 द्यायचे, एकाचे 6 द्यायचे, 16 रुपये द्यायचे, पण कसे द्यायचे ते? वजा 16 द्यायचे. आता इथे बघा, माझ्याकडे 8 रुपये, एका मित्राचे त्यातले 7 रुपये देऊन टाकले, माझाच उरला ना, मग अधिक म्हणायचं. ठीक आहे. इथे बघा, एका जणाचे 7 द्यायचे, माझ्याकडे 10 रुपये आहेत, किती उरले? 3. कुणाचे? माझेच उरले ना, अधिक 3. लक्षात येते? आता एक शेवटचं घ्या, 10 अधिक 5. बघा मला द्यायचे किती होते? वजा 5. काय उत्तर येणार? अगदी बरोबर. या ठिकाणी तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी चांगल्या प्रकारे कळालेली आहे. आता बघायचं आपल्याला पूर्णांकाचा काय बघायचा? गुणाकार. गुणाकार बघा आता इथे काय होणार? आधी आपण अधिकचे गणित घेऊ. 15 गुणिले 4 किती आले? 15 चौक 60. याला चिन्ह नाही येत, याला चिन्ह नाही, याला पण नाही आणि याला पण नाही. मग याला कोणतं चिन्ह आहे? नाही नाही, एक मिनिट. या 15ला आणि या 4ला या ठिकाणी चिन्ह दिलंय का? नाही. म्हणजे कोणतं चिन्ह आहे त्याला? अधिकचं चिन्ह आहे. लक्षात येतंय? 15 चौक 60. आता गुणाकारामध्ये कोणतं चिन्ह द्यायचं हे लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, ती ट्रिक या ठिकाणी आपण पाहू. बघा, हा तुमचा मित्र आहे. तुमच्या मित्राचा मित्र तुमचा कोण असेल? मित्रच असेल, बरोबर ना? तुमचा मित्र, तुमच्या मित्राचा मित्र, तुमचा मित्र, तुमचा मित्र आहे आणि हा त्याचा कोण आहे? शत्रू. वजाला काय म्हणता इथे? शत्रू. तुमच्या मित्राचा शत्रू तुमचा कोण होईल? तो शत्रूच होणार ना, आहे का नाही? आता बघा अजून एक, हा तुमचा शत्रू आहे, हा हा तुमचा शत्रू आणि त्याचा मित्र तुमचा कोण मग? शत्रूच येणार. लक्षात येते? आता शेवटचं शत्रू आहे, त्याचा शत्रू, शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो. चाणक्य नीती येते बघा, हे शेवटचं फक्त चाणक्य नीतीवरून लक्षात ठेवा. शत्रूचा शत्रू आपला कोण असतो? मित्र असतो. शत्रूचा मित्र आपला कोण? शत्रूच. मित्राचा शत्रू आपला कोण? शत्रू. आणि मित्राचा मित्र आपला पण मित्र. आता हे चिन्ह लक्षात ठेवायचे आणि उत्तर काढायचे. आता इथं आपण संख्या मांडू डायरेक्ट, बरोबर. 7 गुणिले 5 अधिक 7 गुणिले अधिक 5, 7 5 कसे येतील? 35 अधिक 35, ठीक आहे. अधिक 4 गुणिले वजा 5, 4 पंचे कसे 20 वजा 20 अधिक वजा वजा, ठीक आहे. आता बघा वजा 3 गुणिले अधिक 7 गुणाकार करून घ्यायचा, 7 त्रिक 21 बरोबर. वजा 5 गुणिले वजा 6, 6 पंचे 30, कसे 30 अधिक 30, ठीक आहे. आता ह्या चिन्हांपुढे मी संख्या मांडून तुम्हाला गुणाकार करायला लावला. आता आपण चिन्हासह गुणाकार करू, जसं की वजा 7 गुणिले 8. आता या 8ला चिन्ह दिलेलं नाही, म्हणजे कोणतं चिन्ह आहे? अधिकचं चिन्ह आहे. याचा गुणाकार करून घ्या, 7 8 56. चिन्ह कोणतं येईल बरं आता? हे बघा ना, शत्रूचा मित्र तुमचा शत्रू. नाही तर एक दुसऱ्या पद्धतीने लक्षात ठेवा, सारखे चिन्ह आले काय म्हणायचं? सारखे चिन्ह आले की काय घ्यायचं? अधिक घ्यायचं. आणि वेगळे चिन्ह आले, कोणते चिन्ह? वेगळे चिन्ह म्हणजे काय? 1 अधिक 1 वजा, तर काय घ्यायचं? वजाच घ्यायचं. बघा इथे काय आलं होतं? वेगळे चिन्ह, वजा अधिक वजाच, है ना. आता बघा अधिक 5 गुणिले वजा 4, वेगळे चिन्ह अधिक वजा वजा घ्यायचं उत्तराला आणि दोन्हीचा गुणाकार करायचा, 4 पंचे 20. वजा 7 गुणिले वजा 7, साती साती कसे 49 अधिक का वजा? अधिक, कारण की सारखे चिन्ह आले, बरोबर. आता बघा अधिक 8 गुणिले वजा 5, सांगा गुणाकार करा ना, 8 पंचे 40 वजा 40, ठीक आहे. बघा वजा 7 गुणिले वजा 4, 7 चौक 7 चौक 28 ना. बघा वजा 2 गुणिले वजा 8 अधिक 16, अगदी बरोबर. आता बघायचं आहे आपल्याला भागाकाराला सुद्धा हेच लक्षात ठेवा, सारखे चिन्ह आले अधिक घ्यायचं, वेगळे चिन्ह आले वजा घ्यायचं, ठीक आहे. भागाकारासाठी बघा आता भागाकार वजा 4 भागिले 2, वरती वजा खाली अधिक, दोन वेगळे चिन्ह आले, उत्तरात काय येणार? वजा 2 येणार, बरोबर. पुढे बघा आता 16 भागिले वजा 2, वरती चिन्ह काय नाही दिलं म्हणजे अधिकचं चिन्ह, खाली दिलंय म्हणजे वजाचं चिन्ह. मग बे आठे अधिक वजा वेगवेगळे चिन्ह म्हणजे उत्तराला येणार वजाचं चिन्ह. आता बघा वजा 14 वजा 2 हे चिन्ह गेट झाले, बे साती म्हणजे अधिक 7. लक्षात येते? भागाकारात सुद्धा हेच लक्षात ठेवा, सारखे चिन्ह आले की बेरीज करा, बेरीज चिन्ह घ्यायचं उत्तराला, वेगळे चिन्ह आले की वजा घ्यायचं. गुणाकारात एक तर असं लक्षात ठेवा, मित्राचा मित्र मित्र, मित्राचा शत्रू शत्रू, शत्रूचा मित्र शत्रू, शत्रूचा शत्रू मित्र, किंवा असं लक्षात ठेवा दोन सारखे चिन्ह आले, बघा इथं सारखं चिन्ह आलं, इथं सारखं चिन्ह आलं की उत्तरात अधिक घ्यायचं, आणि वेगळे चिन्ह आले, इथं वेगळं चिन्ह आलं, इथं वेगळं चिन्ह आलं की उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. तर हे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकारात चिन्हाचा वापर कसा करायचा हे आपण इथं पाहिलं. मला असं अपेक्षा आहे की तुम्हाला ते सगळं समजलं असेल. नसेल समजलं तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, नक्की तुम्हाला हे समजणार. धन्यवाद.